गळीची मच्छी पकडण्यासाठी त्या गळीला लावण्यासाठी आस बोलतात त्याला. त्या आस लावण्यासाठी छोटी डबक्यातली कोलंबी असते, व्हाईट कोलंबी छोटी, ती लावली जाते. आता राजनी दुसरा पण घेतलाय, भारी रे, एक नंबर. दुसरा पण मासा घेतला बघा. गुरुलच भेटतात इथे, जास्त गुरुलच असतात ना. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलो आहे आपल्या गावाच्या बॅक साईडला एक खाजण आहे, छोटी खाडी आहे, त्या खाजनात आलो आहे आपण. आणि मस्तपैकी पाऊस लागतोय आणि ह्या हिरव्यागार निसर्गामध्ये आपण आलेलो आहोत. आणि आपल्यासोबत ह्या आपल्या गावाच्या आजूबाजूच्या गावाची मुलं आहेत आणि ही मुलं आज मच्छी पकडण्यासाठी आलेली आहेत. तर ही मच्छी गरवून कशी मच्छी काढली जाते, तर खाजनातली मच्छी कशी गरवून काढतात, चला तर पाहूया आपण. तर मित्रांनो बघू शकता, जी मच्छी गरवून काढली जाते गळीला, त्या गळीला मच्छी म्हणजेच कोळंबी ती कशी पकडली जाते, त्यासाठी ह्या छोटा झिला असतो, त्या झिल्याने ही कोलंबी खाजनातली पकडली जाते. छोटी छोटी कोलंबी असते आणि ही छोटी छोटी कोलंबी त्या गळीला लावतात आणि गळीला लावल्यावर त्याला मोठे मोठे मासे लागतात. यासाठी ही पहिली कोलंबी पकडतात छोटी. आणि हे पकडताना आपल्याला ह्या कोकणातील आजूबाजूच्या गावची मुलं आपल्याला दिसत आहेत. खाजनामध्ये सर्वीकडे पावसाची सुरुवात झालेली आहे. गळीची मच्छी पकडण्यासाठी त्या गळीला लावण्यासाठी आस बोलतात त्याला. त्या आस लावण्यासाठी छोटी डबक्यातली कोलंबी असते, व्हाईट कोलंबी छोटी, ती लावली जाते आणि ती लावल्यावर तिला मोठे मोठे मासे लागतात त्या गळीला आणि ते पकडण्यासाठी आपल्या आजूबाजूच्या गावची मुलं आज आपल्याला ह्या खाजनात पाहायला मिळत आहेत. की पावसाची पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे जोरदार आणि ह्या पावसामध्ये गरवण्याची मच्छी काढण्यासाठी ही मुलं आलेली आहेत. आपल्या शेजारील गाव आहे निगडी सुतारवाडी, त्या सुतारवाडी त्या गावातील मुलं आलेली आहेत. आणि आता बघूया आपण की आता गरवून मच्छी किती पकडणार आहेत, पाहूया आपण. तर आजूबाजूच्या गावातली आपल्या लोक बघा, पावसाच्या सीझनमध्ये नदीकाठी आपल्या नदीला पाणी वाढलेलं आहे आणि नदी शेजारी मच्छी काढण्यासाठी सर्व लोक आलेले आहेत. आणि खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळतोय आपल्याला कोकणातील नदीचा. भेटली काय? समोर सुद्धा आपल्याला बघा, नदीच्या त्या बाजूला सुद्धा काही लोक दिसत आहेत मच्छी पकडताना. आणि ह्या पावसाच्या सीझनला ही मच्छी पकडण्याचा बेत हा कोकणी माणसाचा असतो.
पावसामध्ये वाढलेला गवत खाताना ही गुरं पूर्णपणे रमून गेलेली आहेत. त्याच्याच बाजूला सुंदर असा दृश्य आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आपला गाव दिसतोय आणि ह्या गावाला लागूनच आपल्याला ही एक खाडी आहे आणि ह्या खाडीच्या आजूबाजूलाच असे छोटे मोठे डबके असतात आणि ह्या डबक्यामध्ये ती गरवण्यासाठी कोलंबी असते, ती काढण्यासाठी ही मुलं जात असतात. समोर जो गाव दिसतोय तो सायगाव गाव आहे आणि असा सुंदर हिरवागार निसर्ग आपल्याला इथे पाहायला मिळतोय. पावसाची सुरुवात झालेली आहे, पाऊस पडतोय, ढग सुद्धा आलेले आहेत पावसाचे. मस्तपैकी वातावरण झालेलं आहे आणि ह्या कोकणामध्ये या पावसाच्या वातावरणामध्ये बाहेर फिरण्यासाठी खूप मजा वाटते आणि खूप सुंदर असा निसर्ग पाहायला मिळतोय. त्यामध्ये आपण बघतोय की अनेक लोक मच्छी पकडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामध्ये आज गरवण्याची मच्छी आपण पाहणार आहोत. तर आज बघा नदीला सुद्धा पाणी खूप वाढलेलं आहे. तर ही मुलं आता आलेली आहेत, सफेद कोलंबी पकडून आणलेली आहे. तर बघूया किती पकडले आणि ते गरवण्यासाठी किती नेत आहेत. तर हे बघा, ही अशी सफेद कोलंबी असते आणि ही आता त्या गळीला लावून मच्छी गरवण्यासाठी आता नेतील हे. तर आता मच्छी काढण्यासाठी गरवण्यासाठी दुसऱ्या स्पॉटला आलो आहे आपण, दुसऱ्या ठिकाणी आलो आहे आणि त्या ठिकाणी आता ही मुलं पुढे चाललेत बघा. पण 50-100 रोजचे मासे पकडतात गरवून. कसे गरवून काढतात मासे ते आज आपण बघूया, त्या ठिकाणावर जाऊन बघूया आपण प्रत्यक्ष. तर आता आपण नदीवर आलोय जिथे जास्त मासे भेटतात अशा ठिकाणी आपण आलोय आणि आता गरवून मच्छी कशी काढली जाते ते आपण पाहूया. ज्या नदीवर आपण आता पहिल्या ठिकाणी उभे होतो ना, त्याच्या वरच्या साईडची ही नदी आहे. ही अशी वरून नदी, ही वरून नदी अशी खाली जाते आणि ह्या नदीचा स्पॉट आहे तो व्हलदडावर बोलतात त्याला, व्हलदड. लहानपणापासून आम्ही व्हलदडच बोलतो. तर या व्हलदडावर आम्ही आलोय आणि आता ह्यांची सुरुवात झालेली आहे. गळीला बघा छोटी कोलंबी कशी लावली जाते. छोटी कोलंबी बघा कशी लावतात. त्या गळीमध्ये तुपवली जाते ती. तर अशी ही कोलंबीची जी मागची बाजू असते तशी तिच्या मागच्या बाजूने टाकली जाते. आणि आता बघूया, आता हे बघा अशी पाण्यात टाकून मच्छी गरवली जाते. बघूया आता कोणाला किती लागते. खूप सुंदर असा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय, हिरवागार निसर्ग आणि त्यामध्ये समोर आपल्याला नदी पाहायला मिळते. नदीची पातळी आता वाढत चाललेली आहे. पावसाला पुन्हा एकदा जोरदार सुरुवात होते. तर ही राजच्या हातात आपण बघतोय लांब काठी आहे बघा, ही लांब काठी आणि त्याला सफेद धागा असतो, हा तंबूस असतो आणि त्याला मोराच्या पिसाची काडी लावली जाते. ती हलकी असते आणि मासा जेव्हा गळ खेचतो तेव्हा त्या मोराच्या पिसाची जी काडी आहे ती खाली मासाने खेचल्यावर ती आतमध्ये जाते पाण्यामध्ये आणि मग आतमध्ये पाण्यामध्ये जाते आणि मग पटकन गरवणारा जो माणूस आहे तो पटकन खेचतो, जेणेकरून मासे लागण्याचा एक इशारा भेटतो. तो राजने पहिलाच मासा काढलाय. तर हा बघा कसा आहे, दाखव रे. बघा राजने पहिलाच काढलाय. आणि या माशाला काय बोलतात रे? हा, गुरुल. तर या माशाला हे गुरुल बोलतात, आमच्याकडे बाण बोलतात याला, आम्ही बाण बोलतो. तर असा हा मासा बघा, ताजी मच्छी भेटलेली याला मस्तपैकी. गुरुल भेटला एक, राजने पटकन खेचला. पहिल्याच वेळेत पहिल्या ह्याच्यामध्ये राजला गुरुल भेटलाय. राज रोजच 50 ते 100 घेऊन येतो. आता सुरुवात त्याची झालेली आहे, बघूया आपण. आता राजने दुसरा पण घेतलाय, भारी रे, एक नंबर. दुसरा पण मासा घेतला बघा. गुरुलच भेटतात इथे, जास्त गुरुलच असतात ना. तर हे गुरुल, आम्ही त्याला बाण बोलतो. दुसरे आता एकदा सुरुवात झाली का लाईनच लागते. दुसरा एक मासा काढला, बघूया आता याला किती पटापट भेटते. राजची जाळी बघा मासे ठेवण्याची, ही जाळी आहे मासे ठेवण्याची आणि ह्याच्यामध्ये त्याने मासे ठेवले. जो गोल आहे ना आकाराचा त्याला जिला बोलतात. याच्यातून व्हाईट कोलंबी त्यांनी पकडून आणले आणि आता सुरुवात केली त्यांनी. आता 2 मासे झालेत, बघूया किती भेटते त्याला. हा बघा, ह्या मित्रांनी पण काढला. यांचा कसा असतो, एकत्र येतात आणि एकत्रमध्ये जेवढी मच्छी भेटेल ना, जेवढे मासे भेटेल तेवढे ते वाटून देतात. असा यांचा सर्व ठरलेला असतो. बंटीने सुद्धा मासा पकडलाय आणि अशा प्रकारे ह्यांची आता बघूया सुरुवात तर झालेली आहे. छोटा मासा लागलाय बघा राजला. गेला का रे पाण्यात? पडला खाली, वाचला तो, छोटा होता एकदम. तर अशी छोटी मोठी मासे इथे गरवून भेटतात आणि या नदीला भरपूर मच्छी आहे आणि टायमाला ही मुलं 100-100, 150-150 अशी मासे पकडून आणतात. अशा गरवण्याची ही मजा, टाइमपास ह्याला बोलतात. जर पावसामध्ये जर शेतीची कामं आटपली तर लोक टाइमपास करण्यासाठी नदीवर येतात. नदीच्या काठावर अशी गरवून मच्छी काढतात.
तर राजनी पुन्हा एकदा बघा काढलाय. कोणता मासा आहे बघूया आपण, कोणता मासा आहे तो बघूया. राज, कोणता मासा आहे?
टोकेरा.
हा?
टोकेरा.
टोकीर, टोकीर. टोकेरा मासा म्हणजे त्याचा तोंड आहे तो टोकेरा बाजूला आहे, पोचूक आहे. त्याचा तोंड आहे तो पोचूक आहे, म्हणून त्याला टोकेरा मासा बोलतात. दाखव. तिसरा चौथा हा मासा भेटलाय टोकेरा. तर असा करता करता यांची आता जाळी किती भरते ते आपण बघूया. टोकेरा मासा भेटलेला आहे. तर अशा प्रकारे ह्यांना आता लॉटरी लागायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला समजेलच किती ह्यांना मच्छी भेटते.
तर बघू शकता, फायनली एवढे मासे सर्व या मुलांना लागलेले आहे. तर एवढे मासे आता घेऊन घरी जातील.
तर मित्रांनो, आता आपण आपल्या नदीच्या बाजूला उभे आहोत आणि आता आपल्याला मच्छी भरपूर भेटलेली आहे. तर आज आपण आपल्या गावाच्या बाजूला नदी होती, तिथे मच्छी कशी गरवून काढली जाते ते आज आपण पाहिलं आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीने मच्छी गरवून काढली जाते ही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.